तो नमस्ते दोस्तों, फिर एक बार राजधानी आपके लिए लेके आई है विंटर कलेक्शन, वो भी रिच और गोल्ड। नया है कपड़ा, क्वालिटी है बेस्ट। एक बार फिर आपके लिए राजधानी लेके आई है. कहाँ पे? अपनी राजधानी में. तो नमस्ते दोस्तों, देखा आपने विंटर जैकेट स्वेटर में खास सीनियर सिटीजन के लिए राजधानी लेके आई है रिच और बेस्ट क्वालिटी। स्वेटर में आपको अंगूरा उलन में एकदम रिच क्वालिटी मिलेगी. कहाँ पे? तो अपनी राजधानी में.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
शनिवारी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे डांगसौंदाणे परिसरातील शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. विशेषतः कांदा उळ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून एका एकरासाठी सुमारे 50,000 रुपये खर्च होतो. काही शेतकऱ्यांनी 4 ते 10 एकरांपर्यंत उळ्यांची लागवड केली होती. या उळ्यांचे हजारो एकरांवर नुकसान झाल्याने शेतकरी अक्षरशः आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकरी वर्गाने शासनाकडे पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची मागणी केली आहे. याशिवाय नवीन उळ्यांची खरेदी व जमिनीची पुन्हा तयारी करण्यासाठी आवश्यक निधी शासनाने द्यावा, अशीही मागणी जोर धरू लागली आहे. कांद्याची लागवड करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी मका पीक कापून जमीन तयार केली होती. मात्र पावसामुळे या श्रमांवरही पाणी फिरले आहे. मका आणि मक्याच्या चाऱ्याचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्याचेही पंचनामे करून योग्य भरपाई द्यावी, अशी मागणी होत आहे. शेतकरी निवृत्ती सोनवणे यांनी सांगितले की, आधीच कांद्याचे चाळींमध्ये मोठे नुकसान झाले होते, त्यातून सावरत नाही, तोच आता उळ्यांचेही नुकसान झाले. एका एकरासाठी 50,000 रुपयांचा खर्च होतो, तो सगळा वाया गेला आहे. पुन्हा उळे टाकण्यासाठी मोठा खर्च करावा लागणार आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करावे? दरम्यान यापूर्वी झालेल्या पावसाचे पंचनामे अनेक भागांमध्ये न झाल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. फक्त काही अल्पशः भागांमध्येच पंचनामे झाले आहेत. मंडळामध्ये लावलेली पाणीमापक यंत्रे गाव ठिकाणीच असल्याने ज्या ठिकाणी अधिक पाऊस झाला तिथे अचूक नोंद झाली नाही. त्यामुळे शासनाने फक्त पाणीमापकांच्या आधारावर नुकसानाचे प्रमाण ठरवू नये, तर सरसकट पंचनामे करून 100% नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी होत आहे. डांगसौंदाणे, बुंधाटे, साकोडे, करंजखेड, गव्हाणेपाडा, ततानी, केळझर, वाठोडा, घुलमाळ, साळवण, साल्हेर, माणूर, पठावे, मळगाव, पिसोरे, तळवाडे, भवाडे, किकवारी खुर्द, किकवारी बुद्रुक, कपालेश्वर, जोरण, विंचुरे, वटार, चौंधाणे, निकवेल, कंधाने, तिळवण, चापापाडा.
दहिंदुले या गावांसह baglan तालुक्यातील इतर गावांनाही पावसाचा फटका बसला आहे. शेतकऱ्यांच्या या संकटाची गंभीर दखल घेऊन शासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि दिवाळीच्या सणासुदीच्या काळात अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी संपूर्ण भागातून होत आहे. अन्यथा यंदा शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाईल हे निश्चित आहे.
तो क्या बोलती राहील की पब्लिक. नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत
गोपाला big billion Diwali sale. तर मित्रांनो, baglan तालुक्यातील सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक शोरूम तुम्हाला बघायला मिळत आहे. चला तर.
मित्रांनो, या इलेक्ट्रॉनिक शोरूम मध्ये घरगुती लागणाऱ्या प्रत्येक वस्तू तुम्हाला इथे अवेलेबल होतील.
Front load washing machine, top load washing machine,
fridge, double door fridge, 75 इंचचा सगळ्यात मोठा LED,
तसेच 32 आणि 43 इंचची LED TV available आहे.
तसंच मित्रांनो, तुमचं जर मेडिकल स्टोअर असेल, कोल्ड्रिंक शॉप असेल किंवा किराणा दुकान असेल, त्यासाठी लागणारं फ्रीज सुद्धा आपल्याकडे गोपाला बिग बिलियन सेलमध्ये स्वस्त दरात अवेलेबल आहे. तसंच मित्रांनो, कूलर खरेदी करायचं असेल तर त्याची खरी मजा उन्हाळ्यात नाही तर हिवाळ्यातच आहे, कारण की प्रत्येक कूलरवर 4 ते 5 हजार रुपयापर्यंत तुम्हाला ऑफ भेटणार आहे आणि खूप सारा डिस्काउंट भेटणार आहे.
तसेच ब्लॅक I कंपनीचा कूलर घ्या आणि मिळवा बाय वन गेट वन अगदी फ्री.
तर मित्रांनो, आमचा पत्ता आहे राजस्थानी मंगल कार्यालय, शाह डॉक्टरांच्या समोर, satana.
खरेदी तुमची, गॅरंटी आमची. लवकरात लवकर व्हिजिट करा.
तर मित्रांनो, वाट कसली बघताय? लवकरात लवकर या गोपाला बिग बिलियन दिवाळी सेलमध्ये.